माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. अरडी एवढं परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासरा ग. सासऱ्याने काय आणलं ग, सासऱ्याने आणला पाटल्यांचा जोड. घ्या घे गुलाबाई पाटल्यांचा जोड, पाटल्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्याबरोबर येत नाही. अरडी एवढं परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासू ग. सासूने काय आणलं ग, सासूने आणल्या बांगड्यांचा जोड. घे घे गुलाबाई बांगड्यांचा जोड, बांगड्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्याबरोबर येत नाही. अरडी एवढं परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल जेठ ग. जेठाने काय आणलं ग, जेठाने आणला एक जोड. घे घे गुलाबाई एकदणी जोड, एकदणी जोड मी घेत नाही, तुमच्याबरोबर येत नाही. अरडी एवढं परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल जाऊ ग. जाऊने काय आणलं ग, जाऊने आणलं येल्यांचा जोड. घे घे गुलाबाई येल्यांचा जोड, वेल्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्याबरोबर येत नाही. अरडी एवढं परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल दीर ग. दिराने काय आणलं ग, दिराने आणला कानातलं जोड. घे घे गुलाबाई कानातलं जोड, कानातला जोड घेत नाही, तुमच्याबरोबर येत नाही. अरडी एवढं परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल ननंद ग. नंदेने काय आणलं ग, नंदेने आणला नथनी जोड. घे घे वहिनी नथे जोड, नथे जोड मी घेत नाही, तुमच्याबरोबर येत नाही. अरडी एवढं परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल पती ग. पतीने काय आणलं ग, पतीने आणलं मंगळसूत्रात जोड. घे घे राणी मंगळसूत्रात जोड, मंगळसूत्रात जोड मी घेते, तुमच्याबरोबर येते. मंगळसूत्र मी घेते, तुमच्याबरोबर येते. मंगळसूत्र मी घेते, तुमच्याबरोबर येते.